हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 20 ऑक्टोबर आणि आज दिवाळी आहे, नरक चतुर्दशी आहे. तर दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी जाते फराळ करायला आणि रांगोळी वगैरे काढली आहे, ते अगोदर तुम्हाला दाखवते कशी काढलेली आहे ती, कोणती काढली आहे ती. आणि नंतर मग दिवसभरात काय काय होईल करेन ते पण तुमच्यासोबत शेअर करेन. आणि जाऊया आता आपण फराळ करायला. ही आहे मी काढलेली छोटीशी रांगोळी आणि पहाटे पंत्या लावलेल्या त्या अजून पेटत आहेत. तर इथे बाजूला पण पंत्या लावल्यात आणि ही छोटीशी रांगोळी काढली आहे. आणि आता जाऊया आपण फराळ करायला. तर हा फराळ मी सगळा घरी बनवलेला आहे. आज आहे लक्ष्मीपूजन. संध्याकाळ झाली आहे, आता पूजेची सगळी तयारी करून ठेवली आहे. मी पण तयार झाली आहे. आणि नरक चतुर्दशीचा जास्त काही व्हिडिओ नाही बनवला, तर आजचा व्हिडिओ बनवते. तर पूजेची तयारी झालेली आहे. तर आता तोपर्यंत मी बाहेर दिवे लावून घेते अगोदर.
अनु, काय करते? सोनू, ते पेटू नको तू.
घट्ट पकड, घट्ट पकड. इकडे बघ. अजिंक्य. आता आमची आरती, पूजा वगैरे झाली आहे आणि आरती पण झाली आहे आणि ते सगळ्यांना तिकडे गेलेत आरती करायला. आणि आज मगाशी पाऊस पण पडला बरं, एक सर आली मोठी, त्याच्यामुळे रिव्हर फेस्टिवल चालू होतं आणि मगाशी एक पावसाची मोठी सर आली, त्याच्यामुळे सगळं बंद झालं आहे. आता फक्त फटाक्यांचा आवाज येतोय, बाकी तिकडचा गाणी वगैरे कसलाही आवाज येत नाही आहे. सगळं बंद झालं आहे, लोक सगळे गेली आहेत, त्याच्या पावसामुळे बंद केले त्यांनी. आता झालं आहे सगळं पूजा वगैरे आणि अजिंक्य आता फटाके फोडायला खाली गेला आहे आणि आता पाऊस पण थांबला, त्याच्यामुळे ते रिव्हर फेस्टिवलकडे पण लोक दिसत आहेत आणि आवाज पण येतोय बराचसा. दाखवतो तुम्हाला खिडकीतूनच, कारण यावर्षी मी गेली नाही आहे रिव्हर फेस्टिवल बघायला, कारण असते तर मग कंटाळा येतोय. तर तिथे मी नथ काढून ठेवलेली घालायच्यासाठी आणि मग अशी मी घालायलाच विसरली आणि आत्ता बघितलं तर नथ मला दिसली इथे, तेव्हा लक्षात आलं. आता मी घातली आहे. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.